कल्याण डोंबिवलीतील राजकीय परिस्थितीबाबत देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता, सध्या मी दावोसमध्ये आहे आणि गुंतवणुकीवर लक्ष देतो आहे. भारतात आल्यावर मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या आसपासच्या उपनगरांमध्ये जे जे काही करार झालेले आहेत त्या संदर्भात मी उत्तर देतो, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. तर राज ठाकरेंनीही काल यावर बोलताना कल्याण डोंबिवलीमध्ये जे काही सुरू आहे त्या, त्याची म्हणजे ते ऐकून शिसारी येते आहे, नुसता बाजार मांडलाय, अशा शब्दात प्रतिक्रिया राज ठाकरेंनी दिली.
सर, आपको सबसे पहले तो बधाई की तीस लाख करोड़ के करार हुए हैं. एक करार कल्याण डोंबिवली में मनसे के साथ शिंदे गुट का हुआ है, तो उस करार करार की जानकारी आपको मिली है क्या?
मैं अभी डावोस पे फोकस कर रहा हूं. महाराष्ट्र आऊंगा तो सारे महाराष्ट्र के करारों की जानकारी आपको दे दूंगा, आप चिंता मत कीजिए.
पूर्वी देखील लोकसभा आणि विधानसभेमध्ये मनसे आमच्यासोबत होती, त्यामुळे त्यांनी पाठिंबा दिलाय फक्त आणि फक्त डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर. आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती आहे, ही युती आजची नाही आहे. आम्ही युतीमध्येच तिकडे महायुतीमध्येच सत्ता स्थापन करणार आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि आता मनसे जे आहे आमच्या विकासाच्या मुद्द्यावर आलेला आहे आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना असं कुठेतरी एकामेकापासून सत्तेमध्ये लांब राहणार हा विषय नाही.
कल्याण डोंबिवली असेल, इतर ठिकाणी माझं उद्धव ठाकरे आणि माझं संजय राऊतांशी बोलणं झालं, शिसारी आली, शिसारी, ज्याला व्यथित व्हायला म्हणतो ना आपण की काय चालू आहे, कुठे नेतोय आपण. आणि आज ही परिस्थिती पाहायला माननीय बाळासाहेब नाही ह्याच्यासारखी चांगली गोष्ट नाही की तो माणूस आज हे सगळं बघायला नाहीये, तो पाहूच शकला नसता हे माणूस की ज्या राजकारणाची परिस्थिती पाहिली. मला आज मी त्या दिवशी माझ्या भाषणामध्ये मी म्हटलं की आज इथे बा-, माननीय बाळासाहेब असायला पाहिजे होते, पण आज महाराष्ट्राची आणि देशाची जी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे म्हणजे गुलामांचा बाजार, आणि हे सगळं महाराष्ट्रामधलं सगळं चित्र पाहिल्यानंतर कुठेही जा तुम्ही, हे सगळं चित्र पाहिल्यानंतर आज मला असं वाटतंय बाळासाहेब नाही येत ते बरं आहे. तो माणूस किती व्यथित झाला असता, त्या माणसाला काय त्रास झाला असता की हे सगळं चित्र आज जे महाराष्ट्रामध्ये उभं राहिलेलं दिसतंय समोर, की जसे ते पूर्वी दोन एकशे वर्षापूर्वी नाही का ते चावडीवरती उभे राहायचे आणि माणसांची लिलाव चालायचे, आज तसे महाराष्ट्रामध्ये लिलाव चालू आहेत.
राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर राज ठाकरेंनी शिवसेना सोडण्याच्या घटनेवर पहिल्यांदाच भाष्य केलेलं आहे. शिवसेनेतून बाहेर पडलो हे माझ्याकरता पक्ष सोडणं नव्हतं, घर सोडण्यासारखं होतं असं राज ठाकरे म्हणाले. गेल्या वीस वर्षात अनेक गोष्टी मला आणि उद्धवलाही उमजल्या आहेत असंही ते म्हणाले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं आयोजित कार्यक्रमात राज ठाकरे बोलत होते. यावेळी उद्धव ठाकरेही उपस्थित होते.
मी ज्यावेळेला बाहेर पडलो त्याच्या वेदना वेगळ्या होत्या. माझ्यासाठी पक्ष सोडणं नव्हतं, माझ्यासाठी घर सोडणं होतं. पण त्या सगळ्या गोष्टीला आता एक वीस वर्षाचा काळ निघून गेलाय. अनेक गोष्टी मलाही उमजल्या, अनेक गोष्टी मला सोडून उद्धवनाही उमजल्या असतील. द्या सोडून ते आता.
हे जवळ.